तर मित्रांनो, हा होता तो म्हणजे आपला कालच्या रात्रीचा स्टे आणि आज रात्री पण आपण इकडेच स्टेला येणार आहोत. या रस्त्यांवरून ड्रायव्हिंग करणं तर सोडूनच देसा, पण गाडीत बसलो ना तरी असा जीव मुठीत घेऊन बसायला लागते. राम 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 राम. किसी एक की गलती, सीधा यमराज से मुलाकात.
बैठे बैठे क्या करे, करना है कुछ काम, शुरू करे अंताक्षरी लेके प्रभु का नाम. म मोठ्याने मोठ्याने.
मैं तुम्ही से मैं प्यार करू, मैं दुनिया से अब ना डरू, मैं तुमसे मैं प्यार करू.
Good morning.
ए राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है प्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है प्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पावन हारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है प्यारी.
आम्ही बिघडलो, तुम्ही बिघडाना.
आम्ही बिघडलो, तुम्ही बिघडाना.
आम्ही बिघडलो, तुम्ही बिघडाना.
आम्ही बिघडलो, तुम्ही बिघडाना.
मिट्टूवरच्या संगे आम्ही बिघडलो.
मिठूवरच्या संगे आम्ही बिघडलो.
अरे मिट्टूवरच्या संगे आम्ही बिघडलो.
मिठूवरच्या संगे आम्ही बिघडलो.
आम्ही बिघडलो, पर्यटक झालो.
आम्ही बिघडलो, पर्यटक झालो.
आम्ही बिघडलो, तुम्ही बिघडाना.
शिर्डी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवारी. लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें पर झोली है खाली. शिर्डी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवारी. कोणाला पावली गो आई माझी, कोणाला पावली?
आई माझी कोणाला
पावली ओ my. पावली कोली या बांधवाला गो आगरी ये बांधवाला.
आता राजांना ही वार्ता पोचली आहे आणि कानात जसं गरम तेल तापावं टाकावं त्याप्रमाणे राजे सोडले आहे. श्रवणी तप्त तैलसे शिवास वृत्त पोचले. श्रवणी तप्त तैलसे शिवास वृत्त पोचले. रक्त तापले करात खड्ग सिद्ध झाले. मर्दन्यास कालियास कृष्ण सिद्ध झाला.
केशरी गुहे समीप मत्त हत्ती चालला, मत्त हत्ती चालला, तुम समीप मत्त हत्ती मारला, मत्त हत्ती मारला. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवाजी, जय भवानी, जय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे तो म्हणजे बद्रीनाथ आणि भारतातील सगळ्यात प्रथम असणारा गाव म्हणजे माना विलेज. सगळ्यात अगोदर माना विलेज आपण फिरून घेऊ, त्याच्यानंतर बद्रीनाथला जाऊ, कारण की बद्रीनाथची लाईन दीड ते दोन किलोमीटरपर्यंत आहे. तर आता आपण माना विलेजला चाललोय, तिथे आपल्याला सरस्वती नदी बघायला भेटेल. आणि हा आहे तो म्हणजे समोरचा नजारा. आणि मित्रांनो, इकडनं जाण्यासाठी बघा गाड्यांची कशी लाईन लागली आणि पूर्ण बर्फाचं पाणी आहे ना, ते पूर्ण बर्फाचं पाणी असं वितळलंय आणि खाली आलंय. हा बघा बर्फाचा किती मोठा तुकडा आहे इथं. आणि सर्व आपली Meet_to_worldची फॅमिली हळूहळू हळूहळू चालली. तर सगळ्यांनी चालायची सुरुवात केली. आता आपण मेन प्रवेशद्वाराजवळ पोहोचतोय. अजून आपल्याला तीन चार किलोमीटरचा प्रवास पूर्ण करायचा आहे. आणि हा आहे तो म्हणजे प्रवेशद्वार, श्री सरस्वती ज्ञान विज्ञान धाम, महर्षी भगवान देवव्यास गुफा आणि गणेश गुफा.
माणागावचे प्रवेशद्वार.
हम्म आता आपण चालतोय ते म्हणजे माना गावातून. आणि मित्रांनो, भारतामधील सगळ्यात पहिलं गाव जो लागतो ना तो आहे तो म्हणजे हा हा बघा, अगदी छोटूसं गाव आहे पण सुंदर आहे. आणि मित्रांनो, समोर बघा छोटी छोटी मुले कशी कामं करतात मोलमजुरीची. म्हणजे यांचा जो गाव आहे ना, इथे जास्त रोजगार उपलब्ध नाही. हे जे स्वेटर वगैरे कानटोप्या बघताय ना, हे बायका स्वतः बनवतात आणि इथे विकतात. हे बघा. करिश्मा, कसा वाटला माना गाव? म्हणजे गाव तर एकदम सुंदर आहे, पण इकडच्या लोकांचा रोजगार पिट्टूवाले. परत तुम्ही मागे बघू शकता, सर्व शिवणकाम करतात, त्याच्यासोबत सरबत वगैरे, चायपत्ती, टोप्या विणतात, यावर यांचा उदरनिर्वाह चालू असतो. आता आपण आलोय ते म्हणजे श्री गणेश गुफाजवळ. आणि मित्रांनो, याच गुफेमध्ये पुराण एवं महाभारत का लेखन स्थान, म्हणजे महाभारत इथेच लिहिलं गेलं होतं. ऋषीमुनी सांगत होते आणि आपले गणपती बाप्पा आहेत ना, ते लिहित होते. तर चला आता आपण आतमध्ये जाऊ, गुफेच्या आतमध्ये बघू आपल्याला काय बघायला भेटते. चला गणेश गुफाच्या आतमध्ये जाऊ आपण. बोला गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, ही आहे ते म्हणजे गणेश गुफा. इथेच गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि महाभारत लिहित होते. बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया. लागेल ना टाका जास्त.
हम्म
चला.
आणि गुफा बघा किती छोटी आहे. अजून पुढे आहे, चला. आणि असं गुफेतून आपल्याला वाकून जायला लागतं, हे बघा. आणि माना विलेजमध्ये फिरताना ना तुम्हाला प्रत्येक घराच्या भिंतीवर असे सुंदर सुंदर पेंटिंग काढलेले दिसून येतात. हे बघा, इकडे ऋषी मुनी सांगतात आणि गणपती बाप्पा लिहिण्याचं काम करतात. बोला गणपती बाप्पा मोरया मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
एवढं शांत वातावरण आहे ना मित्रांनो, म्हणजे जर दोन मिनिटं शांत राहिलीस ना करिश्मा, कायच तुला आवाज नाही येणार, फक्त मंदिरामधल्या घंटा वाजतात. आणि वरती बघा बर्फाचं तुफान आलंय. दिसला करिश्मा तुला?
हो.
हे बघा, मगाशी क्लिअर होतं सर्व, पण आता वरती स्नोफॉल होतो I think. Ganesh गुफा बघून झाली आपली, आता चालू आहे ते म्हणजे आपण व्यास गुफेजवळ. पण त्याच्या अगोदर ना तुम्हाला भारतातील सगळ्यात पहिली चायची दुकान दाखवतो तुम्हाला. ही बघ, भारत की अखेर चाय की दुकान. हे अगोदर होतं, पण मोदीजी आल्यानंतर ही झाली ते म्हणजे भारतातलं पहिलं चहाचं दुकान. ही बघा मित्रांनो, हीच ते आहे ती म्हणजे चायची दुकान, भारतातली प्रथम चायची दुकान. चहा तर पिल्लाच पाहिजे इकडचा. चला आता आपण वेद व्यास गुफेमध्ये जाऊ आणि तुम्हाला दाखवतो वेद व्यास गुफेमध्ये आतमध्ये काय आहे. त्याच्यानंतर आपण भारत की प्रथम चाय पिऊ. तर चला मित्रांनो, आतमधून दर्शन घेऊन येऊ आपण. हेलो अंकल, क्या नाम है आपका?
मेरा मेरा नाम चंद्र सिंह बड़वाल है, जो देश के प्रथम दुकान चला रहा है।
और चंदर सिंह बड़वाल का है भारत में सबसे पहली चाय की दुकान.
जी।
आपके दुकान में और क्या क्या मिलता है?
चाय, कॉफी, कोल्ड ड्रिंक वगैरह, मैगी।
पहले तो पहले आपकी दुकान भारत की सबसे आखिरी दुकान थी,
आखिरी दुकान था, अब प्रथम हो गया मोदी जी के आने पे।
तो के,
मोदी जी आगे, मोदी मोदी जी आगे
कैसा लग रहा है आप प्रथम चाय की दुकान आपकी?
ठीक है, बढ़िया है, बहुत बढ़िया है।
बढ़िया है। ओके ओके, कौन सी चाय मिलती है आपके पास?
आ, milk tea, अच्छा, अदरक वाली देते हैं क्या?
Milk tea.
Milk herbal herbal black tea.
Okay, चलिए हमारे लिए दो चाय बनाइए. व्यास गुफा व्यास गुफा बघून झाल्यानंतर आपण चाललो इथे म्हणजे आता भीम पूल बघायला. करिश्मा, चाय कशी वाटली? <laughs> आठवण राहील आयुष्यभर, भारताच्या पहिल्या चायच्या दुकानात आम्ही चहा पिली.
हो माय गॉड. आणि मित्रांनो, भीम पूल जवळ जाण्यासाठी रस्ता आहे ना, हा बघा, दोन दरीतून जातो आणि आपल्याला इकडनं चालत जायचं आहे. तरी असेल हा एक किलोमीटर, एक दीड किलोमीटर जास्ती.
और आना भी तो इसी से पड़ेगा.
आणि खाली बघा नदी वाहते. करिश्मा, त्या नदीत पोहोचून काय, एकदम चिल्ड पाणी. ऋषिकेशला बघू आम्ही रिव्हर राफ्टिंग केली तर करू. करिश्मा घाबरते, करिश्मा बोलते मी नाही करणार. आणि हे बघा मित्रांनो, मोठे मोठे असे चट्टान आहेत वरती बघा, नजर जाईल ना तेवढी उंच. आणि याच्या पण खालून आपण चाललोय आता. जय भोलेनाथ. पूर्ण पूर्ण चारी साईडला चट्टानच चट्टान. आणि मित्रांनो, समोर दिसते ती म्हणजे सरस्वती नदी. आणि असं म्हणतात ही सरस्वती फक्त उगम होते ना ती इथे आपल्याला दिसते, त्याच्यानंतर ती पातालामध्ये विलुप्त होत. आणि समोर आहे तो म्हणजे भीमपूल. हा बघा, ये ये दोन पत्थर जॉईंट आहे ना, वो आहे.
भीमपुल कौन सा है सर? ओ, ये दोनों सरस्वती नदी के ऊपर जस्ट जो है.
हा बघा मित्रांनो, सरस्वती नदीच्या एक्झॅक्टली वरती भीमपूल.
हाँ हाँ.
चलो धक्का दे दो जल्दी.
हा माना विलेज मध्ये येत आहे तर इकडच्या लोकल पब्लिक जाऊन ना तुम्ही काहीतरी परचेस करा. आम्ही दोन तीन टोप्या घेतल्यात आईसाठी, ताईसाठी. आणि बघा आंटी काय आहे, ग्रीन टी आहे, इकडेच उपलब्ध असते, म्हणजे इकडेच जी लागवड केली जाते ग्रीन टीची. तर चला थोडीशी शॉपिंग करू, आपल्या दोन पैशांनी यांची पण थोडीशी मदत होईल. अचानक झाली ती म्हणजे पावसाची सुरुवात. एवढा जास्त नाही पाऊस पण हाय, आजारी पाडवण्या एवढा आहे. चला बोला हर हर शंभू. धाव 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 करिश्मा, आजारी पडलीस तर बाय मना फिरायला नाही भेटणार. नजारा बघा समोरचा, पाऊस इकडचा गेलाय आणि पूर्ण त्या डोंगरावर आता पाऊस पडतोय, खतरनाक. तर मित्रांनो आता निघालो ते म्हणजे आपण बद्रीनाथ देवाच्या दर्शनासाठी. आणि वरती बघा बर्फाचा पाऊस पुन्हा एकदा. आणि इकडे लाईन बघू शकता तुम्ही, कमसे कम अडीच ते तीन तास जातील आपल्याला लाईनीत उभे राहून. पूर्ण अशी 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 लाईन गेली. चला एक चाय घेतली आणि मस्तपैकी चाललोय आता दर्शन घेण्यासाठी. आणि दर्शनासाठी मित्रांनो लाईन एवढी आहे ना, कमसे कम दोन अडीच तास जातील ना दादा आपले. आणि वहिनी गाडीतच बसली, वहिनीची तब्येत खराब झाली. आणि हा बघा समोर बद्रीनाथ मंदिराचा व्ह्यू. जय बद्रीनाथ.
फायनली दर्शनासाठी लागलेली भक्तजनांची लाईन बघा मित्रांनो. कमसे कम करिश्मा तीन ते चार तास जाते ना लाईन दिकून वाटते. चला जय. आणि लाईनीच्या सगळ्यात शेवटला आपली Meet to world family इकडे थांबलेली दिसते. किती टाइम जाईल अजून, तुम्हाला काय वाटते?
आपल्याला अजून कमीत कमी दोन तास
म्हणजे या लाईनीपर्यंत यायलाच आपल्याला पंधरा वीस मिनिटं चालायला लागला. बोला बद्रीनाथ महाराज की जय. हर हर शंभो.
की जय. अजून दोन तास लागणार आपल्याला आणि तरी पण आम्ही पूर्ण प्रामाणिकपणे लाईन लावलेली आहे.
आरामात आरामात. दहा वाजेपर्यंत मंदिर ओपन असतो, दर्शन घेऊ शकता.
नक्की दर्शन घ्या.
आणि इकडच्या क्लायमेटचा काय भरोसा नाही. रेनकोट, स्वेटर सगळा कॅरी करा. हे बघा, आम्ही शंभर रुपयाला रेनकोट घेतलो. रेनकोट होते पण ते विसरून आलो रूमवर. तुझं रेनकोट काय? चला, साडेतीन वाजल्यापासून लाईनीमध्ये उभे आहोत आणि आता वाजलेत ते म्हणजे साडेसहा. सगळ्यांची हालत टाईट झालेली एकदम. असे पाच पाच मिनिटं आराम करतो, पुढे जातो, जरा बसतो आणि आपली गँग आली की परत त्यांना जॉईन होतो. तर मित्रांनो, चार ते पाच तास लाईनीमध्ये उभे राहून आता आपण पोहोचलोय ते म्हणजे मंदिराच्या पायथ्याजवळ. आणि गर्दी बघा किती आहे दादा. <laughs>
खतरनाक एकदम. किती तास गेले आपले?
एक नंबर. साडेतीन वाजता आपण लाईनीत उभे राहिलो होतो आणि आता किती वाजले?
आता साडेसात.
साडेसात वाजलेत. पाच साडेपाच तासानंतर फायनली पोहोचलोय. बोला बद्रीनाथ महाराज की जय. तर मस्तपैकी दर्शन झालं आपला देवाचा. जय बद्रीनाथ.
तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
मंदिरातून दर्शन घेऊन आल्यानंतर आता आपण आपल्या गाडीजवळ चाललोय आणि इकडे जाताना आजूबाजूला तुम्हाला स्टॉल लागले दिसतात. तर या स्टॉलमध्ये तुम्हाला <laughs> प्रसाद घरी नेण्यासाठी, त्याच्यानंतर रुद्राक्ष गळ्यामध्ये घालण्यासाठी माला, त्याच्याचबरोबर कपडे वगैरे सर्व गोष्टी मिळून जातात.
बद्रीनाथ महाराजांचे दर्शन झाल्यानंतर आता आपण निघतोय ते म्हणजे आपल्या स्टेकडे आणि आपल्या आजच्या रात्रीचा स्टे आहे तो म्हणजे पीपल कोटीला.
बिबट्या बिबट्या यायला पाहिजे.
चला मित्रांनो, टेक केअर, बाय बाय. आता भेटू डायरेक्ट उद्या सकाळी मॉर्निंगला नवीन ब्लॉगसोबत. टाटा.